नमस्कार मित्रांनो, काही शेतकरी दुधाचा व्यवसाय परवडो अथवा न परवडो, पण शेतात टाकण्यासाठी शेणखत मिळते म्हणून 2-3 गायी किंवा म्हशी आपल्या गोठ्यावर सांभाळतात. शेतीसाठी लागणारे रासायनिक खताच्या किमती दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे पर्याय म्हणून शेणखताचा वापर पुन्हा एकदा वाढू लागला असून या शेणखताच्या किमती सध्या 4000 ते 6000 रुपये एक ट्रॅक्टरची ट्रॉली असा भाव मिळत आहे. शेणखत हे 3 वर्ष त्याचा रिझल्ट देते. एकदा टाकले की 3 वर्ष त्या शेतात उत्पन्न चांगले निघते. त्यामुळे उर्वरित शेणखत शेतकरी विकून पैसे कमावत आहेत. रासायनिक खतामुळे जमिनीचा पोत बिघडतो, त्यामुळे वारंवार रासायनिक खत वापरल्यावर उत्पन्न देखील कमी निघते. त्यामुळे अनेक शेतकरी नैसर्गिक शेतीकडे वळताना दिसत असल्याने शेणखताची मागणी करत असताना दिसत आहेत. उन्हाळ्यातील शेताची नांगरणी करण्याअगोदर किंवा नांगरल्यानंतर हे शेणखत शेतात विस्कटून त्यावर रोटर मारून जमिनीत चांगल्या प्रकारे मिक्स केले जात आहे. त्यातल्या त्यात नवीन ऊस लागवड करणारे शेतकरी या शेणखताचा वापर जास्त प्रमाणात करताना दिसत आहेत. ज्यांना शेणखत मिळत नाही असे शेतकरी पर्याय म्हणून मेंढ्या शेतात बसवत आहेत. शेणखताचा रिझल्ट हा उत्कृष्ट आहे, पण काही रासायनिक कंपन्यांनी या शेणखतात नत्र, स्फुरद, पालाश अत्यंत कमी असते म्हणून बदनाम केले आहे. तसे त्यांना करावेच लागणार आहे, कारण शेणखतापासून शेतकऱ्यांना दूर केले तरच शेतकरी रासायनिक खत वापरेल म्हणून ही मोठी गेम केलेली आहे. जर शेणखतात काहीच नसते तर 3 वर्षे त्या शेतात पिके चांगली का येतात? या शेतात गांडुळाचे प्रमाण का वाढते आणि त्या शेतातील पिके भरलेली आणि तेज असणारी का दिसतात? या प्रश्नाची उत्तरे कोणीही कंपनीवाला देत नाही. आता आमच्या भागात तर या शेणखताला प्रचंड मागणी आहे. दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्याला शेणखत आम्हाला द्यावे म्हणून ॲडव्हान्स पैसे दिले जातात, त्याला इसारा असे म्हणतात. आताचे शेणखत हे उत्कृष्ट आहे, कारण आता प्रत्येक शेतकऱ्याजवळ कडबाकुट्टी असल्याने चारा वाया जात नाही, म्हणून साठवणीच्या जागेत म्हणजे उकांड्यात फक्त शेण जमा केले जाते. शेणखताच्या बाबतीत खूप गैरसमज पसरले गेले आहेत. कोणी म्हणतो चांगले कुजलेले असावे, कोणी म्हणतो ताजे असावे, तर कोणी म्हणतो स्लरी असावी, म्हणजे गोमूत्र आणि शेण मिक्स असावे. पण खरे पाहिले तर शेणखत कसलेही टाका, ते शेतीला पोषक आहे आणि पिकाला ज्या जीवनावश्यक घटक लागतात त्या सर्व आहेत. विना रासायनिक शेतीसुद्धा फक्त शेणखतावर होऊ शकते, म्हणजे गाई म्हशीचे काही वाया जात नाही आणि शेतीही सुधारते. धन्यवाद.